आता viral, पोरी फिदा.
Swagger down the street with your red lips and funky beat. You better hold your head up to the sky. I'm gonna roll with you till the day I die. Hey, swing those hips around.
सांगतोय हा. उचल आवर उचल.
Roll that down, my ladies. Short, tall, thin or wide.
जिथं आहे तिथे दाखव.
काय केलं त्याला सांगायला लागते रे. 6 महिने शिकवले. 20चे 20. 10 10 10 10 10 10 10. आता जस्ट 20 किलो मारून आलो. यांना काय जमाना झाले रे.
Hello guys, we are back with another gym video. So today we'll going to train bicep and No, only bicep and abs.
अरे Bicep. Then white
So मिलते हैं gym में.
के बारे में कुछ
तर काल आपण लेग ट्रेन केलेलं, एक मोठा मसल ट्रेन केलेला, त्यामुळं आज आपण करणार आहे, काय करणार आहे, हां बायसेप ट्रेन करणार आहे, कारण एक छोटा मसल आहे.
आवाज आज बायसेप करणार आहे
त्यानंतर उद्या परत बॅक, त्याच्यानंतर शोल्डर. आणि राजगडवरून आल्यावर काही ब्लॉगर जरा दमलेत, त्यामुळं म्हटलं मग आपण जरा ब्लॉग बनवावं, काहीतरी चॅनल चाललं पाहिजे पुढं, त्यामुळं म्हटलं ब्लॉग बनवू एक आपण.
माहिती आहे माझं. होय
दमलेत जरा लोक, आजारी बिजारी पडलेत, मग त्यांचा आजार पण दूर होईपर्यंत म्हटलं मग ते ब्लॉग बनवायची मोहीम आपण हाती घेऊ.
होय, तुम्ही व्हिडिओत बघितलंच असशील जरा कसं कसं हाल झालं पोराचं.
तर व्हिडिओत बघितलं असेल त्यामुळंच आपण, आणि जर बघितला नसला तर त्या दोन्ही व्हिडिओची लिंक आपण आय बटनमध्ये देऊ, तर जाऊन जरासं प्रेम दाखवा.
येस, तर भेटू.
So finally we are at gym. We will get ready and we'll start our workout very soon. बाकी भावानो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वर्कआउट करत राहा. मचाव गाईज, मचाव. तर पहिला सेट आपण वॉर्मअप सेट घेतलाय 5च्या डंबलने.
ये देखो गाइस, क्या मार रहा है रे, बाइसेप कर मार रहा है.
बायसेप
5 6 7, जाऊ दे जाऊ दे जातंय. 8 10 12, जातंय जातंय.
तर आपला पहिला सेट आहे, त्याच्यामध्ये आपण 10-10ची प्लेट लावली.
ये देखो बाइसेप, ये बाइसेप कर्ल मार रहा है. राजगढ़ चलने के बाद इसकी ताकत थोड़ी कम हो गई शायद. ओए, जाते क्या आज? लास्ट लास्ट अनेक जाते जाते जाते. दमलं पोरग, दमलं.
तर इथं विनोद किती मारायला विनोद वेट? 5-5 kgचे दोन सेट. कमान, चल. So here we are going with incline dumbbell curl with 7.5 kg weight.
How's the Josh, Vinod? Come on. Guys are watching. <laughs> Come on, Vinod. Come on, come on. <laughs> Bicep मध्ये चेस्ट. <laughs> Our our. One. <laughs> हे बघ, सुपर सेट, सुपर सेट बघ याचा. <laughs> Come on, Vinod. <laughs> Guys, market में नया वर्कआउट आहे.
जरा हटके, जरा बचके मार सरळ आवर.
<laughs> जिथं आहे तिथे दाखव.
हे बघा भावानो, मला सांगाल तर आणि स्वतःला 10 किलो जाईना. सरळ मार जरा. चुकतंय चुकतंय. कसं ट्रेनिंग गेलं तुला मी? हा हाय, बरोबर आहे आता. हाय हाय, जरा जरा बरोबर आहे. आवर आवर, आवरायचं आहे आपल्याला, जायचं आहे. 8:30 वाजले. ये देखो, ये आराम कर रहा है.
So this is Vinod last set, incline dumbbell press. Come on, Vinod. 1, 2, 3, 6, 4 more. चलो. 7, last 3. Come on, come on, come on. चल, सपोर्ट मार, चल. कम ऑन, चल चल, मार, चल. 1, 1, चल. 2, चल. कसं वाटते? नाही नाही, कान तापले, कान तापले काय? तर आता आपण घेणार आहे preacher curl with 10 kg weight. आणि बघा, आता आपण एकदम फुल कॉन्सन्ट्रेशन स्लोमध्ये. ओ
Come on, boy. 1, 2, 3, 10. Come on. 1, 2, 3, 4, 5.
Come on. Slow. 1, 2, 13, 14. Last one. 15. Slow.
हे बघा, 15 किलो वजन लावले. आत्ताच जस्ट मी 20 किलो मारून आले. यांना काय जमाना झाले ते. उगाच मी आज चांगला व्हिडिओ होईल म्हणून यांनी शूटिंग केलं नाही. बघू. Come on, come on, you can do it. मी 20 मारू शकते तर तुम्ही 15 मारू शकताय. लवकर, you can do it. 7, 8, 9, 10 तरी जायला पाहिजेत. 10, 10, 10, 10, 10, 10, 10. आय जातय जातय. भावान 10 मारल्यात 15चे, मी 20 मारले 20चे, 20चे 20 जाणार घे. मग काय मी काय हलकंच बोलणार, 15च लावले फक्त. 1, 2, 3.
Blogger, come on blogger, active blogger, come on.
आमचा ब्लॉगर बघा. Come on, come on, you can do it. 9, 10, 11, 12. जाते का नाही? कमी करायचं आहे काय? आता कसं वाटतंय? कसं बोला मग.
कसं आता विनोदचा नंबर. चला, अभी शेर आएगा पहाड़ के नीचे.
चला आता 25 लावा रे.
Come on, Vinod. फालतू बडबड करायला लागला, गे लवकर.
Come on.
1,
1,
2,
slow, 3, 1, 7, 10 आहे, 8, come on,
3. उचल उचल. 8. उचल उचल. चल.
9, 10,
बघताय कसं आहे पंप पंप पंप.
शेवटचा एकदम स्लो सोडायचा, स्लो.
कमान.
नेक्स्ट कर, नेक्स्ट कर, बॉडी दाखव, तिकडे दाखव.
दाखव दाखव. अरे एक एक नाही, दोन मारले.
एकच आहे.
चल चल.
काही मारलं का दिसतं ना मला. काय वाटतं?
हॅमर कर्ल घ्यायला लागलाय, हॅमर कर्ल.
केबलवरती हॅमर कर.
Come on boy, come on. विनोदचा टाइमपास चालू झाला आता. कमान, पंप देखो गाइस, पंप पंप. अबाक अबाक, विषय हार्ड. चल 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 चल, लास्ट टू, लास्ट टू, वन.
लावलेस का वजन? फक्त 27 किलो फक्त.
तुम्ही लावता लावतो.
माझं काय, त्याला सांगायला लागते रे, त्याला 6 महिने शिकवले. 7, 8, 9, 10, अजून 2, येऊ, 14, 15, येऊ, जाते जाते.
हा बाई, या विनोद की बारी. घे लवकर लाव, चल वेट.
30 किलो लावतो, 30 किलो, 30 किलो.
27. 30 किलो नाही, ती 30 LBS आहे.
नाही, ते माझ्यासाठी किलो आहे. मारायचं काय?
हॅमर कर. हा, हे बघा बघा बघा, मला सांगतोय. हा, उचल, आवर, उचल. आता घरात बी कळेल तुमच्या. हसू नको, उचल लवकर.
वन, हलवू नको, पुढे घे, हलवाय नाही. हा, चल.
टू.
टू,
काय शिकवलं 6 महिने?
थ्री, पुढे घ्या. फोर, फाय,
चाल, 6,
9,
2, चल, 3, चल चल, मुंडी हलवू नको.
2, 3.
चल, उचल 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 उचल. हलते. काय 6 महिने शिकवले, 6 महिने काय शिकवले 6 महिने? हा, का भाग रहा इधर?
भाई लोग, ये देखो, ये फ्लेक्स कर रहा है.
येतंय का? येतंय काय? जमलंय जमलंय.
आता viral.
आता viral.
Viral viral.
आता पोरी फिदा.
कमेंटवर कमेंट. नाही नाही, अजून बाहेर आहे.
आपण आता ही मसल ट्राय ट्रेन करणार आहे.
चल चल चल, आवर आवर. कमॉन कमॉन, चल चल चल. 1, 2, 3, 4, 3, 4, 5. Flex कर, फ्लेक्स कर भाऊ.
विनोद, काय शिकवून होतंय का तुझं?
चुकीचं मारायला
<laughs> कसं मारायला पाहिजे? हाताने दाखव. तो कसं मारायला लागला? चुकीचं आहे का?
चुकीचं आहे मग, आहे कम्प्लीट चुकीचं आहे.
बर, ठीक आहे.
असं ते मार होता काय?
<laughs> जसं जमतंय तसं मार.
तसं जमतंय तसं मार.
काय, फायनली आपण biceps चा वर्कआउट कंप्लीट केलाय आणि वेळ झाल्यामुळे आपण काय ते ॲप स्किप केलं. त्या ॲप आपण उद्या घेऊ. चला, विनोदपासून सुरुवात. विनोद कर.
अरे चुकून म्हणून.
ए ए ए, कमॉन.
कुठं दिसतोय काय?
विनोद, आवर आवर, व्हिडिओ संपायला लागला.
दिसतंय दिसतंय, आले आले आले.
आलाय आला आला, बायसेप आलाय. तुझा कर रे. लास्टला फायनली माझा दाखवतो जरा.
व्हिडिओ.
आवर, चल. कशा आहे पहिलवानची बॉडी.
पहिलवान बॉडी.
सर बा, तुला मी दाखव.
दिसत तुझा पाहिजे.
दिसत नाही तुमचा कुठं आहे?
माझं नाही जाय तुझा बी दिसेल.
असा बायसेप पाहिजे.
ठीक आहे. शर्टच्या अंगावर घेतलाय.
तर भावानू, असा बायसेप पाहिजे असला तर रोज gym ला जावा, वर्कआउट करा, खायचं प्यायचं बघा. विनोदसारखे चेष्टा नुसता हसू नका. काय विनोद, काय करायला पाहिजे बॉडी बनवायला?
बॉडी दाखवतो तुम्हाला.
अरे, काय करायला लागतंय सांग, काय दाखवतोस तू सांग ना.
मला माहित, तुला माहित. gym करणार आणि खाणार पिणार.
तर gym ला जावं. gym ला जायला एकच motivation आहे, रोज उठून gym ला या. बाकी काय motivation नको आहे बॉडी बनवायला. तर gym ला जावा, हेल्दी राहा आणि रोज ब्लॉग बघत जावा. हे आमचे ब्लॉगर,
मेन बघा.
पहिलवान ब्लॉगर.
मेन ब्लॉगर, पहिलवान ब्लॉगर. कवा ब्लॉग बनवते आता आम्ही त्याचीच वाट बघायला लागलोय. त्यांच्या बिहाफमध्ये आज मी ब्लॉग बनवलाय, तर ब्लॉगला जरा जास्त प्रेम द्या आणि एक 200च्या आसपास व्ह्यू जाऊ दे, तर शेअर करा मित्रांना.
इथेच कॉन्फिडन्स तर भावांनो, जेवून खाऊन झालंय. विनोद बघा मोबाईल घेऊन बसलाय. आता आपण व्हिडिओ एडिट करायला घेतोय. म्हणजे व्हिडिओ एडिट करून, थंबनेल बनवून अपलोड करायला उद्याचा दिवस जाईल. परवा दिवशी हा ब्लॉग येईल. तर ब्लॉग बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा जरा भावांनो. असंच तुमचं प्रेम राहू द्या. तर व्हिडिओचा इथंच एंड करूया.
Good night.
तर Good night भावांनो, bye.
This is our tagline.